नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आपण आलो चर्चगेट येथील hutatma chowk. म्हणजे चर्चगेट रेल्वेपासून दहा पंधरा मिनिटाचा परिसर चालत जरी आलं तर दहा पंधरा मिनिटात तुम्ही इथे पोहोचून जाल. बघू शकता हा परिसर. हा समोर दिसतोय फ्लोरा फाउंटन आहे. याला अगोदर फ्लोरा फाउंटन म्हणायचे चौक, याला अगोदर फ्लोरा फाउंटन चौक म्हणायचे. जे आपले एकशे सहा जणांनी जो बलिदान दिला, मग त्यांच्या स्मरणार्थ जो स्मारक झालेला आहे hutatma chowk, मग त्याच्यामुळे हा चौक हुतात्मा होऊन गेला नंतरला. बघू शकता हा जो स्मारकवरती दिसायला लागला तुम्हाला, हा जो पुतळे दिसायला लागले दोन, ते आपले एक घोंगडी जेवण आहे, घोंगडी घेऊन जे आहेत आणि दुसरे जे कामगार वर्गाचं आहे, कामगार वर्गाचे मशाल जे घेऊन आहे तो कामगार वर्ग, आणि दुसरे घोंगडी घेऊन जे आहेत ते आपल्या शेतकरी वर्गासाठी ते योगदान जे केले त्यांच्या स्मरणार्थ हा दोन पुतळे आहेत. बघू शकता तुम्ही, खूपच छान आहे असं परिसर, चांगला परिसर आहे. तर प्रत्येक मराठी माणसानं आलं पाहिजे. जी आपल्याला मुंबई मिळाली ते याच हुतात्मा बलिदान दिलेल्या त्यांच्यामुळे आपल्याला मुंबई मिळाली आहे. बघू शकता तुम्ही हा गार्डनचा प्रकार पण खूप छान बनवला आहे असं. तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे होते मोरारजी देसाई, त्यांनी जो आदेश दिला की चळवळ करतात, मोर्चे करतात, जे बांधव आपले होते ते चळवळीमध्ये जे लाठीचार्जसुद्धा करण्यात आला आणि लाठीचार्जमध्ये ते पब्लिक काय केलं नाही लागले म्हणून त्यांना गोळी झाडण्याचा आदेश त्यांनी दिला आणि त्याच ह्याच्यामध्ये जो बलिदान दिले आपले हुतात्मा झाले त्या शहीद बांधवांना स्मारक म्हणून इथे त्यांचा पुतळा म्हणून hutatma chowk दिला. बघू शकता Jay Maharashtra हा गार्डनमध्ये कसा लिहिलेला आहे, चांगलंच खूप छान आहे. वरनं जर दाखवलं असतं मेट्रोनं तर आपल्याला महाराष्ट्राचा नकाशा दिसला असता. आपल्याकडे ड्रोन अवेलेबल नाही, आपण नाही दाखवू शकत. आणि ते दीप प्रज्वलित पण केलेलं आहे जे आपल्या शहीद बांधवांसाठी जे आहे, खूप छान आहे असं बघू शकता. खूपच छान परिसर आहे, स्वच्छता आहे. आणि इथं आल्यावर थोडं प्राऊड फील होतो, कारण की आपल्या मराठी बांधवांनी जो बलिदान दिला तर साधासुद्धा बलिदान नाही, खूप मोठं योगदान आहे. आज जो आपण मुंबईमध्ये फिरतोय ते यांच्यामुळेच याच ठिकाणी एकशे सात जणांचे नावं मेन्शन केले, हुतात्मा झालेले आहे त्यांचे. इथे मराठीच बांधव नाही, अमराठी बांधवसुद्धा आहेत, त्यांचेसुद्धा नाव आहे त्याच्यामध्ये, बघू शकता त्यांचे नावं. हा असं आता मी थोडं लांबनं व्हिडिओ शूट करतो, तेवढं काय तुम्हाला क्लिअर दिसणार नाही. तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे आणि बरोबर बघितलं पाहिजे, थोडं तुम्हाला आल्यावरती तुम्हाला समजेल काय नाव आहे, क्लॅरिटी. आणि प्रत्यक्षात माणूस इथे भेट दिली तर त्यांना चांगला अनुभव होईल.
आणि आपले जे महाराष्ट्रामध्ये जे कोणीही जनता हे येतील, आपले नागरिक येतील, प्रत्येकाने या ठिकाणी आलं पाहिजे, बघितलं पाहिजे परिसर, कारण की प्राऊड फील हा परिसर आहे, खूप छान परिसर आहे आणि हुतात्मा झालेले त्यांच्यासाठी मग बघितलंच पाहिजे. बघू शकता छगन भुजबळचं इथं बोर्ड लावलं आहे, बहुतेक त्यांचा काहीतरी मोलाचा वाटा असणार, कारण की त्यावेळेस ते मुंबईचे महापौर होते, यांचं काही योगदान असणार माझ्या मते. हा फ्लोरा फाउंटनचा हा परिसर बघू शकता. हा फ्लोरा फाउंटन हा दिसतोय, जो स्मारक दिसतोय, जो फ्लोरा फाउंटन याला अगोदर म्हणायचं चौक. चला मित्रांनो, बाय बाय. असंच आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि चला या, या ठिकाणी या तुम्ही, माझ्या मते तुम्ही या ठिकाणी नक्कीच आलं पाहिजे, कारण की या ठिकाणी येणार नाही तर कुठे जाणार माणूस? फिरणार बऱ्याच ठिकाणी, पण असे प्राऊडफुल एरियामध्ये, प्राऊडफुल परिसरामध्ये प्रत्येक जणांनी या. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय, thank you.